नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया अखेर वाढ झाली मंजूर, आता तुम्हाला किती डीए मिळणार हे जाणून घ्या. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. जुलै दोन हजार चोवीस पासून लागू होणारा महागाई भत्ता मंजूर करण्यात आला आहे. जून दोन हजार चोवीस साठी ए I C P I निर्देशांक डेटा जारी करण्यात आला आहे. यासाठी मोठी झेप घेतली आहे. महागाई भत्त्यात वाढ मंजूर. जानेवारी दोन हजार चोवीस पासून पन्नास टक्के महागाई भत्ता दिला जात आहे, परंतु ते शून्य केले गेले नाही. जुलै महिन्यापासून महागाई भत्त्याची गणना याच पद्धतीने करण्यात आली आहे. ए I C P I निर्देशांकात एक पॉईंट पाच अंकाची मोठी झेप घेतली आहे, त्यामुळे महागाई भत्त्याचे प्रमाणही वाढले आहे. डीए वाढ, महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ होणार. अंतिम आकडे जाहीर झाले आहेत. जूनमधील ए I C P I निर्देशांकात एक पॉईंट पाच अंकाची वाढ झाली आहे. मे महिन्यात एकशे एकोणचाळीस पॉईंट नऊ अंकावर होते, जे आता एकशे एक्केचाळीस पॉईंट चार अंकावर पर्यंत वाढले आहे. मात्र महागाई भत्त्याची संख्या त्रेपन्न पॉईंट छत्तीस पर्यंत वाढली आहे. म्हणजेच यावेळी महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ होणार आहे. जानेवारीमध्ये निर्देशांक क्रमांक एकशे अडतीस पॉईंट नऊ अंकावर होता, ज्यामुळे महागाई भत्ता पन्नास पॉईंट चौऱ्याऐंशी टक्क्यावर पोहोचला. वार्षिक आधारावर महागाई C P I I W सामान्य. जून दोन हजार चोवीस मध्ये वार्षिक आधारावर महागाईत घट झाली आहे. जून दोन हजार चोवीस मध्ये महागाई दर तीन पॉईंट सदुसष्ट टक्के होता, तर जून दोन हजार तेवीस मध्ये तो पाच पॉईंट सत्तावन्न टक्के होता. महागाई भत्त्यात वाढ मंजूर. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत ए I C P I क्रमांक जानेवारी ते जून दोन हजार चोवीस पर्यंत केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता ठरवतील. महागाई भत्ता त्रेपन्न पॉईंट छत्तीस टक्क्यावर पोहोचला आहे, त्यामुळे महागाई भत्ता त्रेपन्न टक्के होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. डीए शून्य होणार नाही. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता शून्य होणार नाही. महागाई भत्त्याची गणना सुरू राहील, त्या याबाबत कोणताही निश्चय नियमित नियम नाही. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांची पुढील गणना पन्नास टक्क्यांच्या पुढे असेल. धन्यवाद.